समोरचं वातावरण तुम्ही बघू शकता, डायरेक्ट ढग आहे ना डोंगरावर टेकलेलं डोंगरावर. आज बघितलं का, लईच भारी झालंय. आणि आताशी आम्ही ना घारगावच्या पुढे निघालेलो आहे. असलं छान वातावरण झालंय.
आज दिवसभर पासून पाऊसच आहे.
ते तिकडचा डोंगर बघा ना, तिकडचा तिकडचा बघा ना तो समोर हा डायरेक्ट आहे ना ते
कोणता ते दिसतोय ना तिकडला दिसतोय, सगळे दिसतंय.
हो.
ढग ढग टेकलेले मला डायरेक्ट
टेकले रे ढग आहे ना डोंगरावर टेकले,
पाणीच पाणी असतं.
डायरेक्ट दादा ढग बघायला भेटले बघ.
डायरेक्ट डोंगरावर टेकले, ढग डोंगरावर आहे ना दादा.
थोडं पुढे जाऊन अजून खाली राहते.
आणि ना आता आम्ही लय उशिरा निघालो. आम्ही घरूनच साडे दहा साडे अकरा,
साडे दहा, आता शिक साडे अकरा वाजले.
हा एक तास झाला आम्हाला निघून. आम्ही ऐंशी किलोमीटर आलो, ऐंशी नव्वद किलोमीटर, हा ऐंशी आलो असं नाही ना, ऐंशी आलोय.
हा
चला ट्रॉफिक लागली आम्हाला, बघा ट्रॉफिक
लागली का इथं?
लग गई ट्रॉफिक इधर से, क्या अधिक मसला है.
दादा तिकडचा डोंगर बघ ना, डायरेक्ट ते याच्यावर ढग टेकलेले.
स्वेट डोंगर डोंगर
सगळीकडे खूप ट्रॅफिक आहे आणि आम्ही आता शंभर किलोमीटर बाकी.
हे बघ इकडे ट्रॉफिक दाखव, पाच किलोमीटर ट्रॅफिक इकडे सरळ दाखव, सरळ अशी.
दाखव ट्रॉफिक.
सरळ ट्रॅफिक आहे
There's a lane closure ahead. बापरे किती लांब आहे.
तिकडं ढग.
अरे बापरे बापरे, नवलच वाटलं मला तर.
सात किलोमीटर नुसतं ट्रॅफिकच आहे.
कधी निघाले असते या गाड्या, कधी
आणि आता आम्हाला जायचं आहे शंभर किलोमीटर.
हे काय हे काय हळूहळू चाललंय आताशी.
आत्ताशी चाललंय, पुढं ट्रॅफिक निघलंय. आम्हाला शंभर किलोमीटर जायचंय अजून.
एवढं लांब होता?
हम्म
मोजून सात किलोमीटर आहे.
सात किलोमीटरची लाईन लागलेली, सात किलोमीटरची ट्रॉफिकची लाईन. या गाड्या सगळ्या थांबलेल्या आहे, आम्ही पण थांबलेलो होतो, पण थोडासा शॉर्टकट मारून आम्ही निघलो पुढं आणि चाललोय आता पुण्याला. दादू कसा होता मग?
पहिल्यांदा असं ट्रॅफिक होत
पहिल्यांदा दादू मध्ये एवढ्या ट्रॉफिक मध्ये मी थांबलो. मला या ट्रॉफिकचाच लय काटाळा आहे.
नाही तर आतापर्यंत तिथं आपण.
संध्याकाळी अशी ट्रॉफिक लागली आणि दीदीनं पाहिली, दीदी म्हणून काय तेव्हा त्या गाड्या, अरे बाप कुठे त्या गाड्या,
लय लांब वर, बापरे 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 बापरे.
बापरे बापरे बापरे.
तेव्हा तेव्हा डायरेक्ट अख्खा रस्ता पॅक आहे.
हा लयच लांब रे.
हा फर्स्ट टाइम
ए मी पहिल्यांदाच पाहिली बाई एवढी ट्रॅफिक. बापरे
लईच ला रा लांब लांब रांगा दादू. पण हे शिस्तीत उभे राहिले रे, आडवे तिडवे नाही घुसले है ना.
काय करू ते आहे.
जो आता कसं वाटतंय ट्रॉफिक मधून निघालो आणि एवढी भारीच चालू आहे बाहेर आता, धो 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 तेवढा टाइम आली नाही ना. आता आहे ना नंतर पासून पुढे अशी पाऊस लागलाय, मस्त पाऊस पाऊस चालू आहे आणि वातावरण एवढं भारी झालेलं आहे बाहेर. भारी प्रवास करायला काय अडचण नाही, पण दिसलं पाहिजे फक्त. अजूनपर्यंत दिसतंय सगळं क्लिअर कट. जास्त पाऊस जर असला तर उभं राहणं घेऊ, उभंच राहायला लागतं बरोबर नाही दादा, नाही तर मग गाड्या नाही दिसते समोर. काय भारी पाऊस चालू आहे, एकदम रप्पाटी पाऊस चालू आहे, रप्पाटी
मुसळधार.
मुसळधार पाऊस चालू आहे.
हा देखावा बनवलेला आहे तुळजाभवानी मातेचा, मस्त आहे बरं का. एकदम मंदिरच बनवलंय जसं आहे ना.
लय भारी बनवलंय. अहो मंदिर आहे.
नाही हो, पुट्ट्याचं बनवेल ते थर्मसचं राहत
तुम्हाला कशावरून कळालं?
लगेच कळत. दीदीच्या इकडे यायला चिखल गुडघ्या एवढा बघा. पुन्हा काय पुन्हा आहे तिथं, काय ऊन आहे, चिखल म्हणजे किरकोळ आहे नाही का?
तिथं काय उरलं ते तर आहेच.
आपलं जसं असं वाटतंय का आपल्या वावरातच आलोय आपण हिंडायला, फक्त एवढे गाडी घेऊन आलोय है ना.
वावरात तर घालू शकतो.
मग मग नाही गेली का?
वावरात घालण्यापेक्षा इथं
नाही, आम्ही पोहोचलोय दीदीला आणायला. एवढे प्रयत्न करून अटल खड्डे खुड्डे खड्डे खुड्डे दहा मिनिटं.
आणि फक्त दहा मिनिटं बसले, लगेच निघून राहिले.
मग असं काय हे मुक्कामी थोडी आलोय.
थोडा आराम करा म्हणलं, एवढं थकले तर.
नाही नाही, अजून बाबा दोन मेंबर तिकडे सोडेल संगमनेरला, तिथून उचलायचे परत.
ते मेंबर तर
तिने आणले तेच बरं झालं, जर तिला आणलं असतं ना म्हणले असती थकले मी.
ते तिचं नाही पण विराच
असं म्हटलं असते.
विरा विराला हाल झाले असते ना.
काय विराची झाली आणि तिची विरापेक्षा तिची जास्त हाल होती, तिला ती गाडीमध्ये नाही सहन होत.
दीड तास
अमोल सर किती महिने सुट्टी?
सुट्टी आहे आता बरेच दिवस.
तरी तीन महिने आता हालचाल नाही.
सगळं सारखं होईल नाही का ग?
चला घ्या आवरून मग काय आता
रुमाल घेतले
घेतला ना?
घ्या मळवट काय म्हणते ते काय करून घ्या, वटी भर वटी भरून घ्या.
रुमाल घेतले, लावून रुमाल घेतले, लावून लावून रुमाल.
ब्राऊन
उठ रे दादू.
दगड
ये जरा बरोबर तोंड दक्षिण आहे ना इकडं.
कुठं आहे?
असं इकडं
का
काढा ना व्हिडिओ.
ठीक आहे.
ये इथं ये. या इकडून.
शिवड्या मी शिवचे पैसे
खरी वटी सातव्यात भरत भरते ना, सातव्यात भरते ना.
सातव्यातच भरते, वट्टीच सातव्यात भरते.
हा मग आता सातवाच आहे ना, हा संपला सातवा म्हणजे उद्या परवापासून माहेरी जात.
आणि डिलिव्हरीला चाललं ना बाहेर जाताना वट्टी भरावंच लागते.
आणि एक आहे आधी कधी भरते ती एक चोरवट.
चोर वट्टी ती तिसऱ्या महिन्यात भरते.
अच्छा कसला छान. तर शिव आता निघालाय आवरून आमच्या सोबत. तुझं घेतलं खेळायचं सगळं शिव, सगळं घेतलं ना?
घेतले ना, सगळं घेतलं.
हम्म बस चला मग जेव्हा आता आपण. हा
हँडल पल्लावालाच घेतलं होतं ते.
काय घेतलं होतं?
हँडल पल्ला ना मग घेतलं ते.
अंधार पडला तेव्हा.
हा.
बर, अंधार पडला तेव्हा त्याने भरून ठेवलं का?
भरून ठेवलं.
कुठे इकडे शिव चाल बस
घ्यायचं शिव यांना? काकीला घ्यायचं? काकीला घ्यायचं शिव?
बस.
तर आम्ही घेऊन चाल निघालोय आता दिदूला. तिला घेऊन निघालो आणि गाडी झाली पंक्चर. तर इकडे पंक्चर काढायला आलोय आम्ही आणि इथं काहीतरी खडा घुसलाय, खडा. खड्याने गाडी पंक्चर केली. नो तर आप त्यातून नो दगडाने गाडी पंक्चर केली आपली. हा, पत्थर से पंचर हो गए. फर्स्ट टाइम देखा क्या होता है ऐसा कभी? हाँ
ट्रक में क्या होता है, ट्रक में वही लगता है।
हाँ, अच्छा, वो ट्रक को उससे ही पंचर होता है क्या?
ट्रक में, बड़ा गाड़ी में उससे ही बड़ा बड़ा पत्थर घुसता है।
अच्छा, ये फर्स्ट टाइम मैंने देखा मेरी गाड़ी में घुसा है, नहीं तो खिला विला ठीक है.
ट्रक में जितना भी पंक्चर होगा ज्यादा करके पत्थर ही मारता है.
अच्छा,
इतना मोटा टायर होता है फिर भी इसको।
हँड ब्रेक निकालो. तर फायनली आम्ही आलो जेवायला. आता जाता जाता संगमनेरला.
तुमच्या दोघींचा पाय रे बाई.
रात्र झाली. किती वाजले रे?
साडेआठ साडेआठ.
आठ वाजले ना? आठ सव्वा आठ, साडेआठ वाजले ना.
साडेआठ.
आम्ही आता जेवायला थांबले. दादू, आम्ही सगळे, दिदी. दिदीला भूक लागली आता खरी है ना, कारण दिदीला उलटी झाली ती ती गाडीत बसल्यानंतर अर्ध्या तासाने, त्याच्यामुळं तिला एक वडा घातला खाऊ.
हा, त्याच्यामुळे थांबलं. याच्यात थंडी आहे.
आणि आता जेवण करतोय आम्ही. आम्ही आपण याच्या पुढे असेल ना आता, आम्ही आळेफाट्याच्या पाठीमागे आहे अजून.
बरं झालं मी शर्ट.
तर आम्ही आता जेवण करून निघणार आहे. आणि आम्ही अजून ऑर्डर दिलेली नाही, फक्त हे दिलंय मंचुरियन, मंचुरियन आणि सोयाबीन चिल्ली सांगितले अगोदर.
बाई काय सांगू, आम्ही काय काय बनवते ग? आय, तुम्ही काय बनवताय?
मग मग काय खायचं तुमच्या मनावर.
काय बनवते? हा बरं.
काय काय केलंय त्यांनी घरी?
मी आणू दीदी.
तुम्ही तसंच खा.
मला नाही हॉटेलला चांगलं. आ
तर स्टार्टरमध्ये पहिल्यांदा आपलं सोयाबीन चिल्ली, त्याच्यानंतर मंचुरियन सांगितलेलं आहे आणखी. दादू, तुला सोयाबीन चिल्ली आवडते ना? यस. दिदू घे टेस्ट, चार पीस.
छानच पडू.
तर आता आहे मंचुरियन, खूपच छान आहे बरं का दिसायला, लय भारी दिसतंय.
भेटेल ना, ग्लास आणते.
टेस्ट बघू आता कशी, टेस्ट करून सांगावं कसं आहे.
दादू टेस्ट करून पाय बरं कसं आहे. तर फायनली स्टार्टर खाऊन झालाय सगळ्यांना ना. आता आम्ही मस्त आहे ना जेवण करणार आहे. काय भाजी सांगितलं रे तिथे? हा व्हेज कोल्हापुरी सांगितली ना. आता आम्ही बसलोय जेवायला. थोडा ब्रेक घेतला तेवढं जिरून देऊ म्हणलं कोल्हापुरी व्हेज. आपलं काय खाल्लं आपण आता? नाही हे खाल्लं ना आता सोयाबीन चिल्ली आणि मंचुरियन खाल्लं, ते थोडं जिरून देऊ. आणि आता ऑर्डर दिली आम्ही जेवायची. आणि शिवला आहे ना मस्त पगडी बांधली, थंडी वाजू राहिली शिवला लई. शिव काय आहे रे त्यातून दिसतं तुला?
एका दिवसात जाऊन येतो.
अजून आपला हजार किलोमीटर जाऊ. तर आपली आली भाजी आता कोल्हापुरी व्हेज. हा हो सगळी जशी व्हायच तेच ठेव दादू. बस हा गरम गरम भाजी दादू कर चालू. घे रोटी घे. हा कसली? हा हा मित्रांनो आता संध्याकाळचे ना कम्प्लीट किती वाजले दादू?
अकरा वाजत आले असं.
नऊ वाजून तीस मिनिटं आले बघा, एकोणचाळीस मिनिटं. तर आता शिक आम्ही सकाळपासून या ट्रॉफिक मध्ये गुतलोय आणि ह्या दीदीला आज आणायला गेलो. कोणता दिवस उगलाय दीदी म्हणते मी आले काल. हा आणि आज अख्ख्या दिवसभर आणि रात्रभर आम्ही नुसतं ट्रॉफिक मध्येच आहे.
उद्या या.
एवढी ट्रॉफिक, नुसतं रस्ते जाम. काय झालंय नेमकं लोकांना तेच कळाना.
ए पण पहिल्यांदा असं घडलं बा, एवढी जाम ट्रॉफिक फार सारखं म्हणलं आता काहीच नाही बरं का, रस्ता मोकळा आहे.
हम्म तर मित्रांनो आम्ही ना डायरेक्ट पाण्यामध्ये खालच्या बाजूला एक कच्चा रस्ता आहे तिकडून आणि वरती ट्रॅफिक आहे. इथलं सकाळच्या शूटिंग मध्ये दाखवली असती ना तर म्हटलं असं दाजी काय आहे एवढी ट्रॅफिक.
तर इथून निघाल्यानंतर आहे ना मग घरी डायरेक्ट पोचायला पावणे बारा, बारा सव्वा बारा वाजले होते घरी यायला त्यांना, कारण खूप म्हणजे खूपच ट्रॉफिक होती, त्यामुळं खूप लेट झालं त्यांना घरी येण्यासाठी.